आहे. होय अगं वडा आहे आता, नाही पाईप घातल्या.
नशीब.
हा काय म्हणला? नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. दिलीप अण्णा म्हणून आहेत श्रीमंत शेतकरी पाजल्यावर आणि साप आहे हा बघा. श्रद्धा माझ्या सोबत आहे. चालेल श्रद्धा, ये. हाय दिसाला ना
दिसायला म्हणजे बायकोच्या अंगावर येत होतं कसलं ते.
फन काढून
थांबा.
इथं, कुत्रं धरतो इकडे.
ए बाई.
बारकं पिल्लं आहे अगं सरदार, काय करतो?
Good non आम्हाला आम्हाला
आता मोठं कुत्रं बघ,
नाही नाही, पोराने आणलं शाळेत ना.
का?
कुत्र्याला लय भीत्या.
आम्ही साप धरत नाही.
अडचणी पडताळच गेला गेला.
घरात काम चाललंय वाटतं.
बिल्डिंग बांधली, बिल्डिंगचा तीन बारड्या कलर उरला बंगल्याचा. वाडा रंगवूया म्हटला ज्याचा.
सरदार बिळ आहे का? माझं काय धाडस झालं नाही, लय मोठा आहे.
जा आज जा. मोठा आहे
बायकोच्या अंग तिकडच्या घरात इकडं आलं.
म्हणजे एकदम मोठा आहे ना.
नाग लय मोठा, माझ्या अंगाचं पाणी झालंय त्याला.
तिकडून दिसलं. चला चल.
का गेले गेले आत राखत बसली. तर बहुतेक त्याच्यात आत उंदराच बीळ असणार आहे, आत सरला असणार आहे. मागल्या मागल्या वेळी आपण ह्या कपाटात गेलो माहिती आहे.
बघ वर श्रद्धा, घर पाडालाय, पुढलं बांधालाय.
हम्म.
ती खाली वीट काढ बाळा, कपडे उगताशिवाय उघडत नाही. वीट काढ. हाय
नाही.
हम्म.
हा कार्यक्रम झाला
वर बघ
ओ इथं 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 वरती मी खाली बघायला.
हाय का?
एवढा आहे सर. I I I I I
तू चाललाय कशात?
हा
हा मोठा आहे की
चाललाय का कशात?
व्यवस्थित जरा.
ए बाई बघितलं.
वेळ आहे बघा.
मित्रांनो, घराचं काम चालू आहे, पण होल किती मोठा आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
इथं त्यानं जागाच केला वाटतं.
खतरनाक असा नाग आहे बघा, तो किती मोठा आहे.
अवय अवय.
माझा अंदाज आहे तो फन काढून येईल. भिऊ नको श्रद्धा.
मी का
खुरखुरालाय. श्रीमंत
जाईल आत, आत जाईल पाटील.
अंधारात जाते ना बाबा, अंधार घेऊन का.
श्रीमंत शेतकऱ्याच्या घरात श्रीमंत. आणि मित्रांनो, हा कवठेमंकाळचा नाग आहे आमचा दिलीपांना, आणि त्याच्या घरात त्याच्यासारखाच नाग आलाय. <laughs> खतरनाक असा नाग आहे, अंगाचं पाणी पाणी करणारा.
यो बाई. तिकडे या की तिकडे.
श्रद्धा
यो बाई.
जाईल आत,
जाईल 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 जाईल.
जाईल बिळात. पाटील बिळात गेला की गेला बघा.
धर.
भरणी आहे भरणी.
इकडे द्या, व्हिडिओ द्या.
भरणी घालून
पाटील बिळात गेला की गेला.
अहो मी जाऊन द्यायला नको कवा.
ते गेला, तुम्ही काय करताय? बेताड पडा आयुष्य.
ओ बाई.
कुठे जाणार रे?
इकडून चल.
तिकडे येतं काय?
श्रद्धा तुझ्याकडे टार्गेट गेले ना.
कोण आहे? ही सायकल जरा घ्या. श्रद्धा सावकाशी.
बारका काय रे? नाही नाग आहे.
मालक कसला आहे? मालकासारखा तर नाग पाहिजे ना. हे धर बाळा, मी चांगला नाही धर,
कुत्र आलं, कुत्र आलं.
नाही येत. कुत्र कुत्र काय करतोय?
आम्हाला देता का म्हणते?
आणि दिलीपांनाच्या छान आणि सुंदर श्रीमंत शेतकऱ्याच्या श्रीमंत दावणीला नाग. हं. नाग छान आहे दिलीपांना, काय पण म्हणा.
अहो, बायकोच्या अंगावर ओरडलो म्हणून राहिलं आत अंगावर
हा, बाईटच केला असता, चिडल्यावर साप नाही सोडत,
ओरडल्यावर थांबला जाग्यावरच.
ओरडल्यावर त्याला कान नाही.
मग पण थांबलो, उभा राहिलो.
हा, आणि त्या कपाटात जाऊन बसला, त्याला जागा नव्हता म्हणून राहिला.
मोठा राग थंडा काढते आई.
काय भरणी थोडी आहे मापात सोडा.
त्याला काय लागली काय? बघा इथं काय
तिथं काय झालंय श्रद्धा त्याला? दिलीपांना मारलाय का?
नाही नाही मारती काय त्याची आई मला घाबरत मारती.
पहिली जखम दिसत्या.
काय गिळलंय कुठं? काय गिळलंय व तसलं तसंच आहे तेवढं.
हा, आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक
नाही नाही लागली तर कसं काय?
नाही नाही गिळलेलं नाही, गिळलं असतं म्हणजे फुगला असता.
विष आहे. असा साप जरी मानवी वस्तीत आला मित्रांनो तर कोणीही त्याला मारू नका.
हम्म.
छान आणि सुंदर नाग आहे ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा.
नाग आहे बाकी. पण आधी काय तर लागलेला.
दिलीपांनांचं अभिनंदन आहे, त्यांनी हा वाचवलेला आहे.
नाही नाही पटेल.
आपण हा दुसरा नाग धरला ना इथं, आणि एकदा धरला आता.
नाही, हे गावला नाही, इथं मागल्या वेळी हेच गावला नाही.
तीन तीन झालं.
हा,
नाही नाही दोनच की तीन ह्याच्यापेक्षा मोठा होता.
दोन त्या घरात गावला पलीकडे.
सारखाच इथं बसेल.
काय आहे ग सरदार? मग या इथे.
मुंग्या इथं
तिकडे.
अलीकडे ये जरा बाळा. सापाने खालन मुंग्याने हाण्यात. आणा ताई तिला भरणी द्या फुलून.
बरणी दे.
टाकू काय भरणी?
काम तिला मुग्या चावायला.
काय खाल्लेलं नाही ना ते ना?
नाही नाही,
खाल्ला असता म्हणजे तू हल्ला
मग ते फुगलंय पोटात कस काय?
काय तर खाल्ला असणार आहे, द्या तिला.
पण लय लय पळून गेली.
मग तरी बी चप्पल धावलाच नाही हो. चप्पल पळाला तरी पण लय स्पीडने पळाला, सापडलंच नाही मारायला.
आता आई जडते सर्दे दे सोडून, ही मारते तीच बघ. मारायला सापडलाय म्हणून आपल्याला बोलवलंय.
मारायला सापडलं नाही म्हणून तर बोलवलं नाही, त्यांनी मारला असता मग.
हा, आणि ह्यो शेतकरी आहे मित्रांनो,
अगं त्यात पीठ आहे का?
पीठ नाही, तांदळाची भरणी.
नागाच्या घरात नाग आल्यावर हीच अवस्था होणार की.
तांदळाची भरणी आहे हो. अहो त्यांना मी वर.
ते मारू नका म्हणजे खरं तर पहिलं काठी घेऊन लागली तर काठी काढणार नाही.
त्याच्या पाठीमागे लागून तो घावायला नका, पण नशीबवान
हा.
नाही नाही, मी मा- माझ्या त्याची चाल ओळखली, गावत नाही म्हणलं नाही तर.
मारूच नका म्हटलं, कशाला उगाच मारायचं? हलवलं तर किती पाय लागतं जोरात.
आत जायना.
पळणार की ह्यो ना काय बाईट झाले असते.
साप असं असं म्हणजे मारलेली वेगळं पडते बघ काठीला. ही नाग मारायला धाडच नका, मी मारून देते.
आणि राग माणसाला बायकोच्या अंगावर आल्यावर राग येत असतोय वहिनी. सगळ्या काय बाकी सगळं सुशील, पण बायकोच्या अंगावर आल्यावर मग काय ढिला आहे का? आईच्या अंगावर आला असतं राहून दे त्याला सोडूया म्हणलं असतं. हा,
तो बघितलं की.
मी बघितलं, मी झोपले खाली.
पडलं भावड्यानं बघितलं.
ते
काय म्हणतोय सरदा,
तो आत जायना.
का आज जायला काय झालंय त्याला?
ये बाई, आधी घाल त्याला, तो माझं घाम फिरवला.
असले त्यांनी साप मारते तर घेऊन गार झालं माहिती आहे बघितल्यावर.
मग काय नाव पोटाला ठाय बाई.
अरे का बाहेर जायलाय मी किती बंद
नाग नागाला बघून गार आला.
होय होय.
घेऊन पण मग इथं आहे ते.
म्हणजे कुठं चौकड ग म्हणजे आहे
भरले मुंग्या.
मग काय तसं चौकड गावतंय का बघा की त्याला त्याला काय
शेतकरी म्हणजे शेतकरी आहे, खानदान आहे. पहिला रपाटा ह्याला दिलेलाच आहे बघ सरदा, तो बसला या, त्याशिवाय नाही.
नाही नाही नाही.
पहिला रपाटा दिलेला आहे.
नका आहे का?
अहो, नाव बघा, नाग बघायला आला आला असता. नाग धरलाय, नाग बघायला आला असता.
श्रद्धा, रपाटा दिलाय का त्याला?
नाग नाग घरात निघालाय, नाग धरलाय.
होय, टोपण कुठं आहे भैया?
होय.
त्याला भाऊजीला आता काहीतरी चटली ना पण
खरकटलंय खरकटलंय त्याला.
तर आधी कधी लागलेलं आहे ते, आता का लागले?
नाही नाही
नाही ते मारलेलं आहे त्याला.
नाही नाही, आधीच लागले.
या ही दरवाजातून जाताना कधी.
मित्रांनो, माझं कलरचं काम चालू होतं, तसाच मी आलेला आहे. कारण शेतकरी पण तसा तावीट आहे. तावीट शेतकरी असेल, नशीब हा कपाटात गेला, फण काढला. राग येतोय माणसाला, घरी साप आला तर कोणी त्याचा रागराग करू नका. कोणताही साप विनाकारण चावत नाही. आणि असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हेनमची फ्रीमधले आहे. आणि असं साप मारताना कुणाला कोण घावला आणि जरी व्हिडिओ तो डिपार्टमेंटच्या हाती लागला तर मित्रांनो त्याला सात वर्ष सजा आहे आणि जाग्यावर पन्नास हजार दंड आहे. हा माझा नाग शेतकरी आहे का नाही? <laughs> खरोखर जरी मारताना सापडला असता तर सात वर्ष सजा झाली असती. हा शेड्यूल वन मधला येतोय आणि सर्पमित्र या नात्यानं मानवी वस्तीत आल्यामुळे याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. त्याच्या अधिवासात वनक्षेत्रात त्याला सोडला जाईल. साप वाचवा. दिलीप अण्णांचं अभिनंदन, त्यांना न मारता राग येऊन सुद्धा वाचवलेला आहे.
हा,
बरोबर आहे ना?
अहो मारायला काय घाली ती
राग आला तरी पण वाचवलेला आहे.
घरात घरात
त्याबद्दल त्यांचं शतशः अभिनंदन.
मारायला घावली मी होती अंगावर येते फडी काढायचं वरती.
साप वाचवा, निसर्ग वाचवा.
आमच्या.